आपण कोमलताईंचा मराठमोळ्या संस्कृतीनुसार हा सत्कार या ठिकाणी करतोय. सौभाग्याचं लेणं असणारं हळदी कुंकू, महाराष्ट्राचा महावस्त्र साडी आणि शाल देऊन हा सत्कार या ठिकाणी आपण करूयात. सन्माननीय सुमनताई पवार, कल्पनाताई गाडवे, श्वेताताई ढोबळे, सुनंदाताई ढोबळे या सगळ्यांच्या शुभहस्ते आपण कोमलताईंचा सन्मान या ठिकाणी करतोय. अतिशय गरिबीतनं आमच्या कोमलताईचं खऱ्या अर्थानं संघर्षमय जीवन प्रवास या ठिकाणी झालेला आहे. आयुष्याच्या खरं तर वडिलांच्या पाठीवरती सदैव गरिबी पुजलेली असायची. वडील खऱ्या अर्थानं कलाकाराच्या माध्यमातून समाजात जात असत आणि वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून वयाच्या पाचव्या वर्षापासून कोमलताई या क्षेत्रामध्ये आज पदार्पण करतायत आणि अल्पावधीतच महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आपल्या कलेच्या माध्यमातून वेगळी नावाची छबी उमटवलेली आहे अशा महाराष्ट्राच्या लाडक्या आदरणीय कोमलताई पाटोळे आणि सगळ्या टीमचा सामूहिक सत्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यानंतर मी अधिकचा तुमचा वेळ घेणार नाही. केडी निकम यांचा विशेष सत्कार कोमलताईंच्या शुभहस्ते होतोय, कारण फॅन फॉलोअर्स आहे आपले, खूप चाहते आहेत. केडीजी प्लीज पुढे या. एकदा केडींसाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. हे कोमलताईंचे फॅन आहेत, तसे तुम्ही सगळे आहातच, पण त्यातल्या त्यात निष्ठावंत फॅन म्हणून आम्ही यांच्याकडे पाहतो. कॅमेऱ्यावाले दादा फोटो घ्या केडी दादांचा. कोमलताई प्लीज आपण आमच्या केडींचा सत्कार करा. कोमलताईंचं नाव जसं कोमल आहे तसे कला देखील त्या कोमल अतिशय नाजूक पद्धतीने करतात आणि आपल्या सगळ्यांना मंत्रमुग्ध करतील. पुन्हा एकदा आम्ही सगळ्यांचं स्वागत करतो आणि आपल्याला ज्या गोष्टीची, ज्या क्षणाची उत्कंठा लागलेली आहे.
या ठिकाणी निलेश दादा पटळ अँकरिंग जर म्हटलं तर दा- दादा स्वतः त्या माणसाचं सौंदर्य तुमच्या डोळ्यापुढे आणून ठेवतात, इतकं ते उत्कृष्ट बोलतात हे मला माहिती आहे. जरा दादांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. Pawar is power, power is Pawar. आणि पवार हे कुटुंब सत्तर लोक आजही एकत्रित आहेत, आश्चर्याची गोष्ट आहे. कारण आज लग्न झालं म्हणजे बायको आठ दिवसांनी म्हणते आपण वायले राहूया, आन मेल्या पायली खाती मी वायली. पण ज्या येणाऱ्या आहेत बिचाऱ्या त्यांच्या परिवारामध्ये त्या सुद्धा लक्ष्मीच्या रूपाने आल्या आहेत. म्हणून आजकाल असं कुटुंब तुरळकच बघायला मिळते कुठे कुठेच. भावाभावाच्या वाटण्या झाल्या, बहिणी बहिणीच्या वाटण्या झाल्या, आई बापाच्या वाटण्या झाल्या, पण आज या परिवारामध्ये सर्व एकत्र आहेत.
हा हा
मी मनापासून आभार व्यक्त करते, त्यांना शुभेच्छा देते पुढच्या जीवनाच्या वाटचालीसाठी. परमेश्वराकडे एकच प्रार्थना करेल की तुमच्या जीवनामध्ये कधी दुःख येऊ नये, आरोग्यदायी जीवन मिळावं, धरलेल्या अपेक्षा जीवाच्या पूर्ण व्हाव्या, ही खंडेरायचरणी प्रार्थना.
हा हा खरंय.
नेत्राव ढोलकीवाले ओ हो वडे ढोलिया सांबळ्याला
बोला की. हाला जरा, हाला जरा.
वर कच्चीवाल्या वा वा, खूप सुंदर गवळण आहे. महिला मंडळ, राधा गवळण तुमच्यासारखी सासरवशी नव्हती, तिला सुद्धा कामधंदा करावा लागायचा, दही दूध घेऊन मथुरेच्या बाजारला जावं लागायचं. म्हणून ही राधा म्हणते कृष्णाला, काय म्हणते बरं राधा? मुरली वाजवी तो कान्हा. सत्यभामा चंद्रावळीला राधा म्हणते, यांनी कृष्णाने जर बासरी वाजवली तर माझे पाय मथुरेकडे न जाता त्याच्याकडे जात आहे. म्हणून राधा म्हणते, मुरली वाजवी तो कान्हा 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 कान्हा, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
आहा मुरली वाजवी तो कान्हा, मुरली वाजवी तो कान्हा, कान्हा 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 कान्हा. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
चला
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
ए पहिला तिरी हरी वाजवी मुरली, नदी भरली यमुना, नदी भरली यमुना. तुम्ही एवढे चांगला एन्जॉय करता, मागं बसला वय, पुढं पाहिजे तुम्ही पुढं. म्हणून राधा म्हणते कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना,
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
कासे पितांबर कस्तुरी तिलका, कुंडल शोभे काना, देवा कुंडल शोभे या कृष्णाने राधासाठी सुंदर असा श्रृंगार केलेला आहे. तो कसा? कासे पितांबर कस्तुरी टिलक कुंडल शोभे काना. मग एवढा साज श्रृंगार बघून राधा काय बाजारला जाते का? म्हणूनच म्हणते, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
हो धिंगाणा वारा संपल्या. नंदाच्या हरीने कौतुक केले, जाणी अंतरीच्या खुणा, जाणी अंतरीच्या खुणा. नंदाच्या हरीने कौतुक केले, जाणी अंतरीच्या खुणा. राधा म्हणते महिला मंडळ, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
संत एकनाथ महाराज म्हणतात महिला मंडळ, राधेचं आणि कृष्णाचं किती जरी भांडण झालं तर ती दोघं काही वेगळं होत नाही. म्हणून संत एकनाथ महाराज म्हणतात, एक जना आहा हो, एक जनार्दनी मनी मना देवा महत्व कळेना कुणा, देवा महत्व कळेना कुणा. जग दुनिया आता भरकटत चाललेली आहे. एका घरामध्ये जर दहा माणसं राहत असतील तर प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. ही याला बोलत नाही, ती त्याला बोलत नाही. फक्त कुठे असता लक्ष? बोलणं कमी झालं. पहिली लोक वडाखाली पारावर बसायची, गप्पा झोडायची, नाही का? आता कुठे दिसत नाहीये, कारण मित्र मैत्रीण जी काय झाली ती मोबाईल आहे. म्हणून म्हणायचं आहे, राधा म्हणते निसा निसा पा निसा निसा पा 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 नि नि ग रे नि रे रे सा पा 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 नि नि ग रे नि रे रे सा. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
मुरली वाजवी तो कान्हा, मुरली वाजवी तो कान्हा, कान्हा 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 कान्हा. तेवढा कॅमेरावाला कॅमेरात घ्यावं जरा. हे इथे शर्टवाला हे काळा. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.